नमस्कार गाईज, मी स्वतः तुमचा लाडका Spiritious Beast. व्लॉगची चालू करतो आपण पहिल्या व्लॉगचा आणि त्यामध्ये आपण अशी काही गोष्टी करणार आहोत एंटरटेनमेंट आणि ॲडव्हेंचरस, ते तुम्हाला खूप आवडेल आणि माझ्यासोबत तुम्ही पण या व्हिडिओचे साक्षीदार व्हा अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे मी हा व्लॉग करतो आणि माझ्यासोबत परम मित्र, आमचे परम मित्र आलेले आहेत, ते म्हणजे गोवी प्लेज गोवर्धन पाटील. आम्ही दोघं मिळून मचवणार आहोत. ती काय ॲडव्हेंचर असणार आहे ते तुम्ही नक्की बघा आणि माझ्यासोबत स्टे ट्यून.
आपला Spiritious Beast याचा पहिला vlog आहे, ते पण डायरेक्ट माझ्या गावात आपण जातोय होडीतून चिंबोरी पकडायला. आता माझ्या काकाची पोरं आहेत दोन, आता बघू ती कशी आपल्याला नेतात चिंबोरी किंवा काहीतरी करू, पण राडा.
मच्छी सोबत आपला भाव जोडला आहे आणि आपण अशा प्रकारे पेणच्या खाडीत मस्त असं सीनिक व्ह्यू घेऊन जात आहोत. ते आमचे गोवी शेठ होडी चालवत आहेत, दणकवत आहेत होडीला. आठ जोड संघटनेचे अध्यक्ष. येस गाईज, तर आपण चाललेलो आहोत. या टोपलीवरून तुम्हाला समजलंच असेल की आपण चाललेलो आहोत खेकडे पकडायला. तर
हा आमचा भाऊ मोठा आहे, पण काय कामाचं नाहीये.
अरे मी याला बोललो पण
याला मेन वस्तू जे आकडा चिंबोरी पकडायला लागते ते झाली विसरून आला. आता पकडायला हातातून दादा.
गोवीने केलेले आहे फाचडगिरी, गोवीने केले फाचडगिरी.
ला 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 ला.
सो गायज, आपण बघू शकता की अशा सुंदर प्रकारे असा नजारा चालू आहे आणि माझा कदाचित तुम्हाला आवाज येत नसेल, पण हा जो सीन आहे, ही जी आपल्या कोकणाची संस्कृती आहे किंवा ही जे कोकणाचं ॲटमॉस्फिअर आहे ना, लाजवाब आहे. भावांनो, कधीच या मुमेंट मिस नका करू आणि नेहमी लक्षात ठेवा, एन्जॉय करा लाईफ. आणि निशब्द आहे भावा, मी काय बोलूच शकत नाही याच्यावर. हा एवढा जो सीन आहे ना, मस्त असा सीन आहे. या पोटल्याला इग्नोर करा, पण हा जो सीन आहे ना, हा तुम्हाला फक्त कोकणात आणि कोकणातच बघायला भेटू शकतो. त्याच्याशिवाय हा सीनिक व्ह्यू तुम्ही कुठेच बघू शकत नाही. आता की आपण चाललेलो आहे चिंबोऱ्या पकडायला आणि चिंबोऱ्यांचं वैशिष्ट्य असं की त्या चिंबोऱ्या फक्त आणि फक्त नवरात्रीच्या कालावधीत किंवा नवरात्री संपल्यावर इथे पकडायला येतात. त्यामुळे चाललेलो आता चिंबोऱ्या पकडायला. काय आपण बघतोय की आपण घनराज जंगलात आलोय आणि मेन विषय असा, खेकड्यांची जी पिलं आहेत ती माझ्या बोटांना अशी चावून जातात, तुम्हाला काय सांगू. आणि पार पाय बरबाटलाय आणि तिथं गोवी आवाज देतोय, आलो रे. तिथं गोवी आवाज देतोय मला. तर हा लय टेरिफाईंग एक्सपिरियन्स आहे. सगळे पाय माखलेत आणि चिखलातनं चालत जातोय खेकडे पकडायला.
थांब थांब, मी आलो, थांब तिथं. थांब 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 थांब.
आणि सुंदर अशा रीतीने हा घनदाट जंगलात असा मस्त असा वाटतोय ना की पार पायच आईच्या गावात पायच जातोय. आणि मी पण त्यातनंच जातोय हळूहळू. आम्ही दोघं मागं पडलो, मग आमचा ओमकार त्यांच्यात पुढे गेला हो. आणि असा सुसाट गेला, तुम्हाला कायच सांगू, लय सुसाट गेलाय.
हे रंगलो जन्मारम्य दळितान.
नवरात्री याची सुटली नाही अजून, गरबा अजून मनात धान्यात आहे त्याच्या.
नाही बोल भावा, बिंदास बोल. आम्ही नव्हतो पण तसं काय करत.
अशा प्रकारे अथंग प्रयासानंतर एक गडी बाद झालेला आहे, एक गडी बाद झालेला आहे.
एक गडी हे पाय बघू शकता आमचे. आमचा अवतार बघा.
फार बरबट संघटना झालेली आहे.
तुम्ही यायला घाबराले.
काय नाही करत हे तुम्ही असे फालतूगिरी करता.
काय नाही करत हे यार, असं ब्लॉगर मी.
शी यार, हट.
जाऊ.
त्या बिचाऱ्याने.
ही चिंबोरी आपली फिमेल आहे. आता मेल फिमेल कसं ओळखायचं तर तुम्हाला सांगते. ही जी कष्टी आहे ना, ही
हा हा हा
ही काली असली ना तर समजा फिमेल आहे आपली. आणि हिच्या अंडी अंडी असतात.
हा ओके, मेल आहे.
आणि जी व्हाईट असते ना कष्टी, तर समजायचं की ह्या मेल आहे.
ओके.
बघू शकता तुम्ही काहीच.